नमस्कार, मी आज चना हरभराची रेसिपी घेऊन आले आहे. खूप छान हेल्दी आणि टेस्टी लागते ही आमटी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर ते हरभऱ्याची भाजी कसं करायचं ते सांगते. तर हे हरभरा किंवा चना रात्रभर मी भिजू घातलं होतं पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये. कोमट वगैरे पाणी करून घेतलं नाही, आपलं साधं नॉर्मल पाण्यामध्ये पण भिजू घातलं होतं, बघू शकता. त्यानंतर ना आता ते भिजू घातलेलं मी सकाळी काढलं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. एक दोन पाण्यानं धुवून झाल्यावर आपण त्याचे एक शिट्ट्या करून घ्यायचं. चना आहे ते किंवा हरभरा, लाल हरभरे एक शिट्ट्या करून झाल्यावर कुकर थंड झाल्यावर आपण बाहेर काढून घ्यायचं. शिजलेले आपले हे चणे बघू शकता. कुकरच्या भांड्यामध्ये लिंबू टाकलेलं त्याच्यात पडलं. बघा अशा पद्धतीनं खूप छान मऊसर आपलं हे शिजून होते. बघा मी त्याच्यातले थोडंसं हरभरा थोडं साईडला काढून ठेवते आहे. तुम्हाला ते कशासाठी काढले हे शेवटी सांगते, पूर्ण व्हिडिओ बघा. आता फोडणीसाठी काय लागणार आहे ते सांगते. मी सर्व ओट्यामध्येच हे करून ठेवलेलं आहे. खोबरं किसून घेतलेलं, थोडंसं आलं आणि लसूण घेतलेले, हे आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. सर्व पेस्ट करून ठेवले. त्यानंतर ना तिकडं आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर इथं पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, एक पळीभर मी तेल टाकले पातेल्यामध्ये. तेल तापत आहे, तर तेल तापल्यावर आपण मोहरी टाकून घ्यायचं आधी. बघा थोडीशी पाव चमचाभर मोहरी टाकायचं आणि मोहरी तडतडायला लागले की जिरे टाकून घ्यायचं. मोहरी तडतडली आहे आपली, आता हे जिरे टाकून घ्यायचं. जिरे पण तडतडायला लागले. तर बारीक चिरलेले मी कांदा ठेवला होता एक, तो पण टाकून घ्यायचा आता फोडणीमध्ये. त्यानंतर ना थोडंसं लालसर झाल्यावर, कांदे लालसर झाल्यावर टोमॅटो बारीक केलेला, एकच टोमॅटो बारीक चिरलेला तो पण टाकायचा. त्यानंतर हे जे मी आता चमच्यामध्ये दाखवले आहे ते खोबरं, आलं आणि लसणाची इथे पेस्ट आहे, ते पण त्याच्यात टाकून आता मिक्स फोडणीमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं छानपैकी. बघा चिंगूसपणा तर करावं लागते. कुकरच्या मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सर्व मी काढत आहे. व्यवस्थित करून छानपैकी आपण हे परतून घ्यायचं, टोमॅटो वगैरे एकदम मऊ होईपर्यंत. त्यानंतर घरी केलेलं काळा मसाला आपलं लाल तिखट जे आहे ते टाकले एक पळीभर. आपल्याला तिखट जेवढं लागते, म्हणजे ज्यांना तिखट जास्त लागते कमी लागते त्या हिशोबानुसार तिखट आणि मीठ चवीपुरतं टाकून घ्यायचं. बघू शकता थोडंसं हळू टाकायचं.
परत व्यवस्थित मिक्सरला सॉरी व्यवस्थित ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये परतून घ्यायचं सर्व मिश्रण. त्यानंतर आपलं हे शिजलेले चना किंवा हरभरा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, कुकरला लावलेले. बघा, ते टाकून झाल्यावर मी थोडंसं वाटीमध्ये काढलं होतं प्लेटमध्ये, ते आपण हे मिक्सरला थोडंसं पेस्ट करून घ्यायचं, कारण हे पेस्टनंच आपल्या भाजीला एकदम मस्त भारी चव लागते, एकदम चिकन मटनसारखं चव लागते. तुम्ही पण हे रेसिपी नक्की ट्राय करा, मला सांगाल खूप छान ही भाजी होती. बघा, असं थोडंसं आपल्याला जेवढं पातळ वगैरे लागते त्यानुसार पाणी टाकायचं त्याच्यात आणि थोडंसं गॅस मोठं फ्लेम ठेवून हे एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं उकळं यायला लागले तर आपलं घरकुल मटण मसाला असते तो थोडंसं टाकायचं आणि कोथिंबीर वरनं टाकून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीनं ही आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.